आता या ठिकाणी ओमाची आणि कृष्णाची लागणार आहे गाडीची रेस. तर ही बड्डेच्या दिवशी ह्यांना भेटलेल्या गाड्या आहेत. इथं आहे कृष्णाची सुपर कार. हा हा आणि हा हा.
मी ते तिथं तिथं शूटिंग करत होतो संध्याकाळी, त्याचं चाकच निघलं मागचं.
बर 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 तिथं पण घोडा बिडा आहे बरं का कृष्णा. तिथं घोडा, सायकल, गाडी बिडी सगळ्या काय गोष्टी आहेत हा. पण आता आपण इथं बड्डेमध्ये भेटलेल्या दोन्ही गाड्या, ह्या दोघांची पण रेस लावणार आहे. इकडं ही ओमानेच गाडी आणली पिऊसाठी, बड्डे गिफ्ट आहे का नाही ओमा? स्पायडर्समॅनची. ओके, हा. आणि ही आणलेली आहे कृष्णाने. ओके, ठीक आहे. तर दोघांची आपण रेस लावूया. ठीक आहे. आता दोघांनी काय करायचं माहिती का? हा जो खंबा आहे ना, ह्या खंब्याच्या पुढं कोण जात आहे अगोदर आपण बघूया. हा, रेडी? तर 1 2 3 स्टार्ट म्हणलं की दोघांनी पळत यायचं. थांबा थांबा, स्टार्ट म्हणल्यावर. 1 2 3 स्टार्ट. Krishna, ए कृष्णा, कृष्णाला चिटिंग करते रे. ओम्या मागच राहिला. ए थांबा थांबा थांबा. आता गाड्या चेंज करू, गाड्या चेंज करू. गाडी ती दे, ती त्याला दे. बघू दे की एकदा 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 एकदा. ओके ओके, हा, good good boy, good boy. Okay, एकदा. आता बघू कोण जिंकते. बहुतेक गाडीमुळे जिंकला असेल बरं का कृष्णा. थांबा थांबा, ए कृष्णा थांब. अरे थांब की, त्याला येऊ दे की का. थांब, इथंच थांब. इथं थांब. ए, तुझं चिटिंग करू नको. गाडी उचलून कुठं चिटिंग. थांब थांब थांब. ओम्या जा पुढं. ओम्या पळ पळ पळ, पुढं पळ, पुढं पळ. ओम्या पळ, ओम्या पळ, पळ, पळ. ओम्या पळ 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 पळ. ए कृष्णा, तू उचलूनच आणली. हे ह्याला काय अर्थ आहे? तसलं चिटिंग बिटिंग नाव करायचे. बरं, आता इथून इकडून इकडून. ओमा ओमा, फास्ट फास्ट न्यायच्या. चिटिंग करतो ला तो, चिडतोय लागा. हे हे हा. ओमा ओमा, आता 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 बघू कोणची. थांबा, ए अरे थांबा केला का. थांबा थांबा थांबा. हा हा, ठीक आहे. बरं, तर अशी अशी गाडी गाडी करतो का? हा हा, बरं. ओमा धर तू तिथं. ओके का? ओके, हा, जाऊ दे. ए यार थांब थांब, ते पडलं. थांब. थांबा थांबा थांबा. ओके, आता आता ओमाला का लय डिमायला का तू? हा, चल चल ओमा, फास्ट ओमा, फास्ट ओमा, ओमा, कमान कमान कमान. ए त्याचा हात सोड, सोड त्याचा हात. चिडतो काय रे? ए ओमा, जा रे पुढं. जा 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 ओमा, जा जा जा.
हा, थांब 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 थांबा. आता पुन्हा एकदा. आता गाडी गाडी घेऊन पळायचं दोघांपैकी. गाडी ए थांब ए, गाडी घेऊन पळायचं. हा, इथे ये ओमा, इथे ये.
ती दगड आहे का इकडे झालेली?
हा, इथपर्यंत नाही आपल्या गाडी आपाच्या गाडीपर्यंत यायचं.
तिथं.
हा ओमा, इथे ये. हा, निघू दे, चल इथे ये. थांब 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 थांब, जोड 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 जोड. ओ, कुठं यायचं? आपाच्या गाडीपर्यंत पळत यायचं बरं का. हा, गाडी गाडी घेऊन. ए तसं नाही, गाडी बसून नाही, गाडी अंगावरती बोकांडी घेऊन यायचं. ओके, रेडी? घेतली का? थांबा थांबा थांबा, मी ऍक्शन म्हणले का? थांबा मग, थांबा किती तर माग. हा, ऍक्शन. वामा या, वामा या, या या या. वामा वामा वामा, पळ पळ पळ. हे ओमा जिंकला, ओमा जिंकला, ओमा जिंकला, ओमा जिंकला. कृष्ण हरला, कृष्ण हरला केला का? ए ए हरला तू, हरला हरला. अजून दुसऱ्यांदा का? बरं ठीक आहे, आता सायकलीची लाव तुमच्या सायकलीची.
मला सायकल चालवायला येत नाही.
अरे काय तू असला कसला मी बीड वगैरे. हा, सायकल चालवा येत नाही, हे चालवा येत नाही. घोडा घोडा घेतो का?
काका, मी घोडा.
हा, आण बाळा घोडा आण.
पप्पा.
काय?
व्यास गेलो तुम्ही.
पिवडीला आणू का खेळायला?
काय?
पिवडी कुठे आहे? काय घोडा? काय
गोड्याने साबण आहे.
काय आहे? साबण. बरं ठीक आहे. सायकल की सायकल येते का खेळायला? हा चल, आण सायकल खेळायला. आण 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 आण. ओके, चालवता येते का तुला? हा चल मग, चल. हा, येते चालवायला त्याला, तुलाच येत नाही. ए ओमा, येते का सायकल चालवायला? ओके मग चालव. बघ येते चालवता का तू?
बघा ना त्याला.
तुझ्यापेक्षा हुशार आहे ओमा. बघ कसा बसला सायकल पाडून. तुला तर नुसतं पप्पा लागतोय आणि पप्पा पडतोय. ओमा चालव इकडे इकडे इकडे. येऊ दे, येऊ दे, आणि दे. पाय टाकतात का? पाय टाकतात ना, पडशील बरं का. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ए ए कृष्णा, त्याला धरू लाग बरं. गाडीवर उतर की, गाडीवर उतर की, गाडीवर उतर. हा बघ बघ किती हुशार आहे हा. कसा खाली चल बाळा, मी धरतो. हा चल. ओके ओके, हा okay okay okay. Race race race. हो जा. ओ, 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 ओमा ओमा ओमा, यो, ओमा सायकल चालवतोय रे. आई शपथ, ओमा सायकल चालवते. अरे तुझ्यापेक्षा भारी. बघ सायकल. ओमा वळव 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 वा. वळव वळव वळव. ओय, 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 ओय.
चलो. नाही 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 लागलं. चालवतोय की का सायकल? हा, तुला चालवा येत नाही ग बस. येतोय ओमा, सायकल वळवर आता नीट चालवून दाखवा. हा नाही, हा चालव ओमा. हा चालव चालव, हा, चालव. काय झालं? बरं ठीक आहे, मी धरतो, चल थोड्या वेळ. हा बस बस. हा बघ बघ, चालवायला लागला. त्याला येते चालवता, तुला नाही येत चालवता. चलो ओमा, वळव इकडे इकडे वळव, माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे. अरे पट्टा. ओके. अर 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 अर, जरा दमाने दमाने दमाने. ओके, लगेच आला धरायला. आता दोघांची रेस लावायची का? हो हो, ओमा जातोय आता गाड्या, लय लांब जातोय ओमा. ओमा लांब जाऊन ये. गो. चला या माघारी या, माघारी या, माघारी या, माघारी ये, माघार. अरे, उठ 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 उठ. काय रे, तुम्ही व्हिडिओ बघता का?
खूप छान, मम्मी पण बघते.
Thank you.
आम्हाला व्हिडिओ दाखवला का?
नाही नाही नाही. ए चला रे, चला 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 चला. U turn U turn U turn U turn U turn, लवकर फास्ट. कोण कोण जिंकतंय बघू. फायनल फायनल राऊंड आहे तुमचा. ओके ओमा, वळ. थांब थांब के कृष्ण, थांब ना. ओमा होते. ओमा वळव लवकर, वळव वळव वळव. हा, चल लवकर ओमा, चल. Fast fast fast. <laughs> तुझे फॅन आलते भेटाय तुला. ओमा चल फास्ट. अर अर लका कलांडतो याला लका. ह्याला बघ, स्टार्टर मारून दे बरं ह्याचा. स्टार्टर मारून दे. हा त्याला माग धर. हा जाऊ दे, चल चल चल. हा सोड सोड कृष्णा सोड. हा आंदे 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 आंदे. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, कृष्णा. आईच्या गावात लय चॅप्टर आहे रे. वा मग तुझं थांबायचं आणि चालायचंच पंचायत, नाही तर मधली सायकल खतरनाक चालव तुला. ओके, तो तुझे फॅन आले भेटायला. तो एवढे सगळे फॅन आले भेटायला. होय.
हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे?
चांगले आहोत आम्ही.
कुठं राहता?
आम्ही
ओके. कृष्णाचे व्हिडिओ बघता?
हो.
ओके, माझे नाही बघत? ओके. ए कृष्णा, हॅलो म्हण त्यांना, हॅलो म्हण की. चला, बास करायची का रेस? नाही का? बास कर, चिडतोय.